दशा दशा खूप खूप दशा एका स्त्रीची, एका गरीब स्त्रीची. ऐका कहाणी एका गरीब स्त्रीची. रात्री झोपते मी बाराला, सकाळी उठते मी पाचला. रात्री झोपते मी बाराला, सकाळी उठते मी पाचला. स्वयंपाक करते मी साडेपाचला. नवरा लागते गिळायला सहाला, सहाला बाई सहाला, सहाला बाई सहाला. काम नाही धाम नाही पण लागते त्याच गिळायला सहाला. काम नाही धाम नाही पण लागते त्याच गिळायला सहाला. पण मी गाड बांधते पोटाला, उपास तपास जाते कामाला, उपास तपास जाते कामाला. नवरा जाते दारू पियायला, नवरा जातोय दारू पियायला. आला आलाय कसा नंदीबल माझ्या जीवनाला, आला आला कसा नंदीबल माझ्या जीवनाला. लेकरं तरसतात शिक्षणाला, चांगलं चुंगलं खायला. जात जाते मी कामावर सातला. लई मरणाचं काम मला, लई मरणाचं काम मला. नवरा हिंडतोय नुसता, गप्पा मारतोय नुसता, धिंगाणा तमाशा करतोय नुसता. नाही त्यास कोणी आवरायला. दहा वर्षे झाली लग्नाला, तरी नवऱ्याचा एक रुपया नाही माहीत मला. तो सुसकाटून घेतो पैसे दारू पियायला, तो सुसकाटून घेतो पैसे दारू पियायला. मारी मारी मला आणि लेकराला, मारी मारी मला आणि लेकराला. वनवास बाई वनवास खूप खूप झाला, वनवास बाई वनवास खूप खूप झा हो झाला, वनवास बाई वनवास खूप खूप झाला. असून सर्व कोणी मला नाही कोणी. तरसे तरसे मी चांगल्या जीवनाला, तरसे तरसे मी भाकरीच्या तुकड्याला, तरसा तरसा लेकरं भाकरीच्या तुकड्याला, तरसा तरसात लेकरं भाकरीच्या तुकड्याला. धिंगाणा धिंगाणा बाई धिंगाणा झाला, धिंगाणा धिंगाणा बाई धिंगाणा झाला. देव मरणही देईन बाई मला, देव मरणही देईन बाई मला. वनवास बाई माझा खूप वनवास झाला. धिंगाणा बाई खूप खूप धिंगाणा झाला, धिंगाणा बाई खूप खूप धिंगाणा झाला.